गावात फूट पाडली. ज्यावेळी गाव एक संघच होता, 1900 काहीतरी 84-85ला हे ट्रस्ट अस्तित्वात आलं इथं, तेव्हापासून गावामध्ये दुईची बीज रवली. राष्ट्रपती बदलतो देशाचा, पण हे ट्रस्टी बदलत नाही मरेपर्यंत इथंच. समजा मला जर ट्रस्टी व्हायचं असेल, मला तर व्हायचंच नाही, माझा विषयच नाही तो. मला बळच या लोकांनी त्या खुर्चीवर बसवलंय म्हणून मी उपसरपंच आहे, मला पदांची मोह माया नाही, काही विषय नाही. काय तर जर मला व्हायचं असेल ट्रस्टी आणि जर समजा संदीप भाऊ ट्रस्टी आहेत तर मी यांच्या मरणावरती टपायचं. एवढी वाईट परिस्थिती या गोळेगावामध्ये. हा, देशाचा राष्ट्रपती बदलतो पण देवस्थानचा विश्वस्त बदलत नाही, एवढं वाईट प्रवृत्तीचं काम आहे. काय त्याच्यानंतर जे मेसेज दाखवले तुम्हाला मुलाखतीला, पळा रानोमाळचा एक विषय होता, किंवा जी काही कलम आदिवासी समाजाने जी काही दाखवली व्हॉट्सअप ग्रुपला टाकली, त्याच्यावरून बुवा यांना वाटलं की बुवा आमच्यावरती समजा नाही का हे धमक्या देतात आम्हाला. आता एक समजून घ्या, मला या आदिवासी कायदे माहिती नाही, सगळ्यात महत्त्वाचं. मी आता आत्ता मला शिकवलंय, म्हणजे ठाकर समाज आदिवासी समाजाच्याच लोकांनी सांगितलंय म्हणून मला कळलंय. इथं भरती आहे कायद्याची शाळा लेण्याद्रीमध्ये आदिवासी लोकांकरता कायद्याची शाळा भरती. शिकलेले जे आपले आदिवासी जे शिक्षक आहेत किंवा नाही का मोठ्या पदांवरती आहेत, पोलीस आहेत, ही मंडळी येतात, कायद्यांचं ज्ञान देण्याचं काम ठाकर समाजाला करतात. हा, हे अनुसूची 5, अनुसूची 6, कलम 244 हे ते हे मला काहीच माहीत नव्हतं, हे मला कळलं. हा, हेच मेसेज टाकले समजा पिंटू मोदींनी टाकले, जितूदा भालेकरांनी यांनी मेसेज टाकले गावच्या ग्रुपवरती, आणि मी त्याला टाकलं का आदिवासींच्या हक्कांच्या आड येऊ नका, त्याचा परिणाम वाईट होतील, रानोमाळ पळावा लागेल. मी हे काय सांगतोय की हे मी सांगतोय की ही सूचना देतोय का बुवा तुम्ही आदिवासींना विरोध करू नका, नागान डोक्याला ताण वाढून घेऊ नका, ही सूचना करतोय. हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, त्याच ग्रुपला माझा एक मेसेज आहे, माझं बोलणं हे तुम्ही धमकी म्हणून घेऊ नका, माझं तुमच्यावरती नितांत प्रेम आहे आणि मला असं वाटतंय की तुम्ही अडचणीत येऊ नये म्हणून ह्या गोष्टी मी तुम्हाला एक सूचना म्हणून सांगतोय. आणि तुम्ही म्हणताय हर्षल जाधव धमकी देतोय ॲट्रॉसिटीच्या. अहो काय धमकी द्यायची कारण आहे माझी? मी तुम्हाला सूचना करतोय बाबा हो, त्यांचे कायदे असे असे आहेत, तुम्ही गुगल सर्च करा, तुम्ही यूट्यूबला बघा, ते टाका, वाचा, ऐका आणि मग ठरवा की बुवा ठाकर समाजाबरोबर कसं राहायचं. मी ठाकर समाजाबरोबर समजा साधारण 2003 पासून आहे, 2 पासून आहे तसा, आजपर्यंत माझ्यावर का नाही ॲट्रॉसिटी झाली, ठाकर समाजाने का नाही टाकली आजपर्यंत? हा, माझ्या हातून ठाकर समाजाचं कल्याणच झाले. आज सुद्धा जे काही रुबाबात डोली संघटना, आज संघटनेक जे काही मिळकत पैसे शिल्लक आहेत किंवा जे काही समाजसेवा चालू आहे समाजामध्ये ठाकर समाजाची, या सगळ्याला कुठं ना कुठं मीच होतो. हा, हे विषय आहेत.
त्याच्यानंतर हे बोलतो जातीय तेढ करतो, जातीय तेढचा काही संबंध नाही माझा. मला दोन्ही पारडी समसमान आहेत, आजही समसमान ठेवण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण उद्या भविष्यात स्वतंत्र गाव जर झाला तर ठाकर समाजच्या अधीन समजा लेण्याद्री देवस्थानचं ट्रस्ट जातंय, तर मी आज सांगतोय तुम्ही तडजोड करा. हां, अर्धे गोळेगावचे अर्धे लेण्याद्रीचे, एक शेटे कुटुंबाचा विषय संपला. हे पारडं आजही समसमान धरतोय आणि याच्या पुढचा जो विषय होईल स्वतंत्र गाव झाल्यानंतर जे काय व्हायचं ते होईल. त्याच्यानंतर मोदे कुटुंबात दोन पदं आहेत म्हणले, कंच तंटामुक्ती अध्यक्षपद, सरपंच पद, यांचे ट्रस्टवरती तेच आहेत, गावच्या सोसायटीवरती तेच आहेत, पतपिढीवरती तेच आहेत, गावच्या जी गावगाड्याची लोक आहेत म्हणजे यात्रा कमिटी हे सगळं हेच आहेत. म्हणजे हेच सगळीकडे आहे, जिकडं पाहू तिकडं हेच आहेत. आणि मग यांच्या घरात एक तंटामुक्तीचं अध्यक्षपद आणि एक सरपंच पद आलं, काय दुखायला पाहिजे? मोदे कुटुंब लेण्याद्रीतलं एक असं कुटुंब आहे की हे सगळ्यात मोठं होतं लेण्याद्रीत, म्हणजे व्यवसायाच्या दृष्टीनं, पैशाच्या दृष्टीनं, सगळ्याच्या. आज ते रसातळाला एक कर्जबाजारी, याला जबाबदार कोण आहे? लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी. आज ठाकर समाज इथं सगळा बसलाय. हा जर मोदे कुटुंब एकट्याचा जर वाद ट्रस्ट बरोबर जर असता आणि त्यांच्या मागे ठाकर समाजाने येऊन बसायची काही कारण आहे का? अजिबात नाही. तरी ठाकर समाज आधी तो बहुसंख्येनं आलाय. यांना पहिल्यांदा कॅमेरा समोर आलेत म्हणून काही मुद्दे बोलता आले नाहीत. आता सप्ताह बसणार आहे काही दिवसांनी, तुम्ही येऊन बघा त्या सप्त्यामध्ये ठाकर समाजाचा एक तरी माणूस जेवतो का? ही माणसं बसत्यात, पंक्तीतून उठवित्यात. सांगा सांगा तुमच्या तोंडाने सांगा
पंक्तीतून उठायच्यात आमच्या लोकांना, पोरांना.
काय.
पंक्तीतून उठवतात लोक,
हा,
पंक्तीतून सदाशिव
जेवायचं नाही म्हणतात का?
डायरेक्ट ठाकरांना इथं जेवायला नाही.
उठवते.
आता ऐका जरा,
ठाकराला जेवाय नाही उठवत्यात. मग
बोल
आता ऐका ऐका कसं आहे.
पाण्याला
बोला बोला.
हा बोला, तुम्ही बोला.
वाडीतून बाया त्या पाण्याला बंद करतात, पाणी कुलप लावलेले अजून. मग असे आमच्या लोकांना त्रास देतात आणि मग त्यात
आता कसं आहे, मुलाखतीचा वेळ जास्त वाढत चाललेला आहे.
नाही नाही, बोला.
लागलं तर दोन क्रमशमध्ये करा, दोन भाग टाका, काय अडचण नाही, पण मुद्दे सगळे कव्हर होणं गरजेचं आहे. तर हे ठाकर समाज हा एका कुटुंबामागे कधी उभा राहणार नाही, हे समजून घ्या. अन्याय अख्ख्या समाजावरती झालाय म्हणून ठाकर समाज आज एवढ्या बहुसंख्येनं इथं उभा राहतोय किंवा स्वतंत्र गाव मागतोय, याच्या मागे कारणं आहेत. ही जर कारणं तुम्हाला जर पाहिजे असेल तर नंतर सुद्धा तुम्ही वाडीत फिरले तर तुमच्या लक्षात येतील हा विषय. त्याच्यामुळं मोदे कुटुंब हे एकमेव असं आहे ठाकर समाजामध्ये का त्यांनी कधी अन्याय सहन केलेला नाही मोदे कुटुंबानी. यांच्या मुलाला तिथं जेवण नाकारलं म्हणून ॲट्रॉसिटी दाखल झाली आणि तिथं स्थानिकांना, इथं तर धडधडीत लिहिलं होते, काढून टाकलं आम्ही आक्षेप घेतल्यावरती की स्थानिकांना भोजन नाही म्हणून. हा, मग यांना जेवणही नाही, म्हणजे याच्यामध्ये समजा अन्नछत्रमध्ये जो 25 रुपये देईन त्याला जेवण द्यायला काय अडचण नाही, पण जेवण स्थानिकांनाही नाही वगैरे वगैरे, आणि यांना हाकललं म्हणून तो विषय झाला.